सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे तालुका पोलिसांनी अत्यंत वेगवान आणि तांत्रिक तपास कौशल्य दाखवत डीजे वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणत तीन आरोपींना जेरबंद केलाय. चोरीस गेलेल्या सत्तर हजार रुपयांच्या टाटा एल पी टी वाहनासह त्यावरील स्पीकर, मिक्सर व बँड साहित्य असा मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. नेर शिवारात दिनांक तीन ते सहा नोव्हेंबर दरम्यान अज्ञात चोरट्यांनी तक्रारदार सतीश संजय मोरे यांच्या मालकीचे वाहन क्रमांक एम एच शून्य चार सी यू अकरा बहात्तर चोरी केल्याने गुन्हा क्रमांक सहाशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भादवी कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी गंभीर दखल घेऊन पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत तपास जलद गतीने सुरू केला. वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे तसेच उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी व्यापक मोहीम उघडली. तपास पथकातील पोलीस हवालदार उमेश पवार, पोलीस कॉन्स्टेबल कुणाल शिंगाणे यांनी पारंपरिक तपास पद्धती वापरून साक्षीदारांची चौकशी, ज्ञात गुन्हेगारांची तपासणी केली आहे. तर पोलीस कॉन्स्टेबल गजेंद्र मुंडे, राहुल देवरे, प्रतीक देसले यांनी आधुनिक तंत्रज्ञान, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि जेमिनी ॲपचा योग्य वापर करत तब्बल तीनशे सदोतीस किलोमीटर अंतरातील एकोणसाठ सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज विश्लेषण केले. सलग बहात्तर तासांची अविरत धडपड, प्रवास आणि तपास केल्यानंतर पोलिसांनी आरोपींचा मागोवा घेत मेडशी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथून तीन आरोपींना ताब्यात घेतले. चोरीस गेलेले वाहन प्रत्यक्ष पोलिसांनी चालवत धुळे येथे आणले व गुन्हा उघडकीस आणण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या पर्यवेक्षणाखाली पार पडली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार दिनेश देवरे करीत असून आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.